लय खाली जायचं म्हणलं का नाही तळाला, तर हो का हे असे कपडे घालून जायचं असतंय. बाबांनो, आपण फक्त 4000 रुपये पे केलेत. तर तुम्हाला अजून अजून किती किती पॉईंट राहिलेत? एक गाडी झाली, एक चौघ जण बसलो, त्याचं काही शूट केलं नाही.
गाडी झाली, तुम्हाला तसलं खाली झोपायचं ती झालंय.
झोपायचं एक झालं.
पाच.
पाच असते ती. 4000 रुपयामध्ये पाच पोझिशन आपल्याला अशा म्हणजे एन्जॉय करण्यासाठी आहेत.
आणि गोव्यामध्ये फक्त 1000 रुपयाला राईड होती.
एका राईडचं 1000 म्हणजे किती झाले? 5-7 हजार जास्त होते तरी पण भारी आहे.
जायचं.
थोडासा चहा, नाश्ता, कोकम. भावना कोकम काय आवडतं मी घेतला, दोनच घोट पिलो, कस तरी लागत आहे. आणि ह्यांनी बाकीच्यांनी चहा घेतला. हा, आता जायचं, आता तुम्हाला बी बसायचं बोटीत.
चला इथं, चला.
आता बोट आहे ना?
हा, चला.
हा, चला आता.
पूजा ब्लॉग.
ह्याला बाहेरच ठेवलं होतं ज्यांनी आपलं ब्लॉग म्हणजे ब्लॉगिंग चालूच आहे, बंद कुठं आहे? तर लहान लेकरांना काय तिकडे नेता आलं नाही ना. आता बोटीत बसायला बघा, आता एन्जॉय बोटिंगमध्ये. मित्रांनो, आता आता आम्हाला परत कुठं जायचंय?
आता पॅराशूटला चालू आहे, स्कुबा डायव्हिंगला चालू आहे.
आता पॅराशूटला चालू तर
स्कुबा डायव्हिंग म्हणजे मास बघायचं.
मला म्हणा येत नाही, भाऊला माहिती, भाऊ येऊन गेले तर खुबा डायव्हिंग काय म्हणतात?
नाही, scuba diving.
Scuba diving. तर चला आता कुठली सांगितली ही काय समोरची? तर चला बघा, ही बोट आपल्याला न्यायला येणार आहे. आता ही पहिली शिप चालली आहे, यांनी आले की नंतर आपल्याला जायचं आहे. इकडे बघा, इकडे कॉलेज कॉलेज सगळी लेकरं या बघा.
व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं असेल आणि एक दोन पॉईंट जरा मिसिंग झालं, ठीक आहे, बनाना वगैरे, कारण का तिथं मला मोबाईल नेता आला नाही, तर त्याबद्दल सॉरी मित्रांनो. अजून काय काय नवीन नवीन तुम्हाला काय काय बघायला मासे वगैरे बघायला खाली.
बनाना खायचं.
अजून ह्याला पण जाणार.
तर मित्रांनो, चला आता.
जायचं आपण.
या की तुम्ही बी या की, तुम्ही बी या की.
काय जाय, चला ना तुम्ही, चला चला, आपल्या दोघीच्या मध्ये हा. काय लेकर ही आता काय खरं नाही, लय भीती वाटायला लागली, पण चलो, डेंजर सीन आहे चिड्या.
ए शिव, जा तू जा, आम्ही नका जाऊ, फिरून या.
बाय, टाटा.
टाटा, टाटा नको.
दमन जाऊ हा.
जाऊ का? येते का फिरून जाऊ म्हणती.
पण झालं. वजन किती, त्याचं वजन किती हे घेऊन जायला.
बसलोय फायनली. कुठं? आतमध्ये. इथं माझीच इच्छा व्हायना आणि तुला जायचंय आतमध्ये. इथं मीच घाबरायला लागलोय खाली जायला.
पप्पाला टेन्शन यायला लागलंय मुलकाचं.
तुला यायचंय काय? तुला यायचंय? हा, अगं मीच घाबरायला आणि तुम्हाला जोर यायला लागलं तर काय? बघा बघा, जोर बघा, एवढी दिवसा जीव आहे आणि हलायला लागलं तर लगे किती कालवा करते ते. हा? तर मोद मोद आलोय.
कळत नाही काय, कसं होतंय माझ्यापाशी.
लेकरं.
शिव, तुला यायचं खाली पाण्यात? हो. तुम्हाला दोघीला बी यायचं? अरे बाबा नो, आम्ही दोघं जाणार नाही तर हिता. आम्ही मधोमध आल्यावर आधी कडलं ठरवलं बसायचं, पण आता मधोमध आल्यावर हिंमत व्हाय नाही. विनायक आणि पूजा जाणार आहे, आम्ही कॅन्सल केलंय. नको रे बाबा, लय भ्या वाटायला लागले पाणी बघूनच. ही दुसरी जहाज आली, कसली आली? मजा यायला लागली. काय यायला लागली? मजा यायला लागली. खाली जायचं का मासं बघायला? जायचं?
नाही.
अरे बाबा, आम्ही जाणार नाही, तुम्हाला कुठून जोर यायला लागलाय रे?
ए, खाली पाणी बघ.
लय चालायला लागली जहाज. कस काय एवढे हलते? मित्रांनो, हँडल दाखवतो तुम्हाला बोटचा. या बघा हँडल. वाव. बघा.
विनायक बघ कुठे बसले तो.
थांब थांब थांब. हे बघा, या हँडल ना बोट वळवली जाते. बघा, विनायक कुठं आहे, थांब तुम्हाला दाखवतो. वा, बघा असलं पाणी आहे. कुठपर्यंत जरी बघितलं तरी पाणीच पाणी दिसतं. इकडे काही दिसणार एंड. तेव्हा ते विनायकची रील चालू आहे. <laughs> आणि ह्या का आपण आता किल्ल्यापाशी आलोय. हे बघा किल्ला. ए, काय आली? मज्जा आली, लयच मजा यायला लागली. हा, मला बी आली की. हा, अशा बोटी त्या एक दुसरी चालली तिकडे. आता इथं सगळ्या बोटीच बोटी आहे त्या.
तो काय, तो का ती खाली चालले.
काय अयो, त्या बघा, तेव्हा मित्रांनो, आता ते पाण्यात जाते ते आणि त्यांच्या बरोबर माणसं बी असते ती. आता इथं आपल्या बोटीतलं एक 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 जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बोटीमध्ये सगळीच भित्री येते. आता नंबर कोणाचा पहिल्यांदा लागतोय बघूया. ही म्हणते तो जा, ती म्हणते तो जा. आता कोणाचा पहिला नंबर आहे बघूया.
सगळ्यात पहिले तुम्हीच जाऊ.
सगळ्यात पहिल्यांदा असेल तो धुरंधर, डेअरिंग बाज, धडाकेबाज.
ए, ह्यांनाच न्या. तुम्हाला म्हणते ती चला.
मी तिथंच पडायला लागलोय आतमध्ये. तर मित्रांनो, आपल्या बोटचा धुरंधर सगळ्यात पहिल्यांदा एंट्री मारली. फक्त बाहेर आल्यावर सांगू नको, कुणीच उतरायचं नाही खाली. चांगलंय चांगलंय म्हण बरं का, नाहीतर ह्यातलं कुणीच
अहो, ते एन्जॉय करत आलेत.
एक एक जण हा भेटत ग, असं भेव धावलं ना तर परत कोणी आतमध्ये उडी मारत नाही. विनायक भाऊ, तुम्ही जाय पाहिजे होतं पहिल्यांदा.
आम्ही भेट नाही.
हा, मग उतरा मग खाली. 2 नंबर चला, 2 नंबर धुरंधर.
नाकाचा बांधतात जातो की.
आव आव, इधर आव.
थांबा जरा. इथे थोडं जरा राव, लगेच.
तर इथं जे खाली जायचं आहे आतमध्ये, कोणी पडलं रे? तर जवळपास 25 ते 20 फूट आतमध्ये जायचंय आणि खाली मच्छी बघायला मिळते. तर त्याचा शूट पण होणार आहे. एक कॅमेरामॅन आणि एक ते आपल्या सोबत एक व्यक्ती असते. आला की ही वरी एक नंबरचा धुरंधर आला. ए दादा, कसं वाटतंय रे?
भीती वाटते का? नाही ना?
थोडं वाटतं.
तरी बी नाही भाऊ, कसं शिकवतात ते?
हो का?
हा.
काय प्रॉब्लेम असेल तर असं आणि व्यवस्थित असेल तर असं.
हा. पूजाताई, नीट लक्षात ठेवा. आणि मी म्हणतो या माणसावर विश्वास ठेवू नका, त्या माणसाला नीट विचारा. ही माणूस उलट सांगतोय. कसं केल्यावर, असं केल्यावर काय म्हणतंय? त्याला विचारा, त्या माणसाला विचारा, ह्या माणसाच्या भरोशावर जाऊ नका. असं तसं तुम्हाला ते खिदाडाच बघतोय माणूस. तर मित्रांनो, कुणीच कपडे घातले नव्हते, पण ह्या दोघांनी कपडे घातले. ती लय खाली जायचं म्हणलं का नाही तळाला, तर हो का हे अशी कपडे घालून जायचं असतंय. मित्रांनो, कॅमेरा बघा कसा असतो आतमध्ये शूटिंगसाठी. हे बघा, त्यांनी शूट केला जाताना आपल्याला व्हिडिओ दिला जातो परत. हे वॉटरप्रूफ कॅमेरा आहे. चालले भाऊ खाली, जाव परे मागलेच नको देव केला तर.
काय परे.
बाबा, पूजा ताई पण चालली आहे. विनायक चाललेला आहे आतमध्ये. आता पूजा ताई उतरायला लागले. आडवं उभं कंटिन्यू कर बरं कधी त्यांचं. भीती काय घालायची आहे? गॅसची टाकी सगळं आहे. फक्त राम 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 म्हण नका. राम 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 राम. आ अरे अरे महादेव. पूजा ताईला माहिती सांगतात, लेडीज असल्यामुळे घाबरू शकते ना. आता पूजा ताई चालली आहे. चला चलो यू. ते हा ओके म्हणले. आता चाललंय. ह्या बाका हे या गेले आतमध्ये. विनायक काय अजून आला नाही. बुर्र गेले आतमध्ये. कॅमेरामॅन हे सगळेच आतमध्ये गेले.
नाही, हे कोण आहे? पूजा ताई आली लगेच. <laughs> पूजा ताई आहे, पण माणूस तरी वरीच होता. मग पूजा ताई एकटीच आतमध्ये गेलती का काय? नाही नाही नाही, ठीक आहे. मग विनायक बी आला. हे बघा, विनायक बी आला, पूजा ताई बी आली, दोघं आली. पण विनायक लय वेळ आतमध्ये होता बाबा. आ? पूजा ताई कुठे आहे? कशाला खाली लय? होय, नको नको, चला आपलं घरी.
बायको, अरे बायको आणली ना माझी, आली का? कुठे आहे? आली आली. पूजा हो. आहे का जिते?
हाय जिते.
ए जिते आहे का? हुई हुई वर.
भाऊ, त्या माणसाला 1 लाख रुपये दिलते की काय झालं?
हो.
माओ जिवंत वर आणलं.
राव, पैसे घेतले, हिला खाली सोडा या सांगितलं. का वर कसं आणलं?
कशाला आणली होती? तर झाले सगळे, चाललोय आता. फक्त आम्ही दोघच धुरंधर होतो आम्ही, ज्यांनी आम्ही आतमध्ये गेलोच ना.
लय ब्या वाटायला लागलं, म्हणलं नको जाऊ द्या.
ए परी.
चाललोय आता आपण किनाऱ्याकडे. आणि किनारा इकडे.
हात बघा मी नाही दादा हात.
इकडं राऊंड मारायला लागलोय. तर फायनली सगळी बसली, पण आमची काही हिंमत नाही झाली.
तर चला, आता आम्ही बोटीतनं उतरायला लागलोय. आता ही दुसऱ्यांदाच परत चाले रिटर्न.
चला.
पप्पा, मला खाली सोडा की.
आणि चल बाबा करत. हे, हे. चल चल चल, आता जावा. चला चला.
जायचं का? कुठे जायचं? बंद कर, बंद कर. कुठे जायचं? पळा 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 पळा. तिकडे इकडे परे. तू पुढे पळ नको. थांब थांब. चिवडा पुढं पळ, चिवडा पळ, पर पळ, परे पळ. पडली पडली पडली.
पप्पा, धरा.
आ?
धरा इथे.
नको नको, पळ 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 पळ. अर्र. अर्र, पडलं. उठा उठा उठा, रडायला लागलं का बाय. तर बघा कसा धिंगाणा चालू आहे परीचा तिथं पूर्वी. तर आता आम्ही चाललेलो आहे बोटमध्ये. बोट यायला लागली बघा आता. बघा, ह्या बोटमध्ये जायचंय आता आपल्याला तिकडं, लय लांब जायचंय तिकडं.